मागच्या काही दिवसापासून आपण परभणी येथे घडलेल्या हिंसाचारामध्ये ज्या दोन व्यक्तींचा बळी गेलेला आहे, त्यामध्ये एकाचा ज्युडिशियल कस्टडीमध्ये गेलेला आहे तर दुसऱ्याचा बाहेर गेलेला आहे, म्हणजे कारागृहाच्या बाहेर गेलेला आहे. असे दोन बळी परभणी प्रकरणामध्ये गेलेले असताना सुद्धा त्यामधल्या एका व्यक्तीचा अर्थात सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेला म्हणून न्यायालयामध्ये धाव घेणं आणि त्याचबरोबरीनं विजयराव वाकोडे यांचा बळी हा वाऱ्यावर सोडून देणं, नेमकी ही कुठली नीतिमत्ता आहे हे मला कळत नाही. म्हणजे ही कुठल्या समाजाची कुठल्या समाजाप्रती नीतिमत्ता आहे याचं उत्तर मला अजूनही मिळालेलं नाही. सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा खून आहे आणि विजयराव वाकोडेंचा खून हा खून नाही, कारण विजयराव वाकोडे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये मागची 40 ते 45 वर्ष अहोरात्र ज्या समाजासाठी लढा देत होते त्या समाजासाठी त्यांचा जीव गेलेला आहे. त्यांचीसुद्धा एक प्रकारे सरकारमार्फत केलेली हत्याच आहे. त्यामुळं परभणी प्रकरणामध्ये एक जीव गेलेला नाही तर दोन जीव गेलेले आहेत. एकाची हत्या झालेली नाही तर दोघाची हत्या झालेली आहे. फक्त सोमनाथ सूर्यवंशीच्या आईलाच दुःख झालं नाही तर विजयराव वाकोडे यांच्या मुलांना, मुलींना, पत्नीला, आईला, वडिलांना आणि भावांना सुद्धा दुःख झालेलं आहे. त्यामुळं प्रकरण एकतर्फी हाताळणं आणि बौद्धांप्रती असलेला द्वेष पुन्हा पुन्हा त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करणं, तेही बौद्धेतर लोकांना न्याय देण्याचा ड्रामा करून. मुळात न्याय देणं हे न्यायालयाच्या हातात असतं, आपण त्या न्यायालयापुढं फक्त बाजू मांडू शकतो. आता जी काही कस्टोडियल डेथ झाली सोमनाथ सूर्यवंशीची, त्याच पद्धतीनं पोलिसांच्या हॅरासमेंटमुळं सुद्धा विजयराव वाकोडेंचीही डेथ झालेली आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीला जर विषय घ्यायचेच होते तर ते दोन्ही घ्यायला पाहिजेत होते. मुळात पहिल्या दिवसापासून आपण पाहतोय विजयराव वाकोडे यांच्या निधनाच्या नंतर ज्या पद्धतीनं सोमनाथ सूर्यवंशीच्या निधनाच्या नंतर प्रकाश आंबेडकरांनी तिथं जाऊन त्याचा अंत्यविधी केला, तसा अंत्यविधी त्यांनी जर त्यांच्यामध्ये बौद्धांप्रती द्वेष नसता तर विजयराव वाकोडे सारख्या 40 वर्ष चळवळीमध्ये खस्ता खाऊन तिथं बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवणाऱ्या व्यक्तीच्या अंत्यविधीला सुद्धा प्रकाश आंबेडकर जाऊ शकले असते, ते गेले असते, पण ते तिथं गेले नाहीत. कारण बौद्धांप्रती त्यांच्या मनामध्ये असणारा द्वेष हे एकमेव कारण आहे आणि हे बौद्धांना कळत नाही आहे. म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा खून आहे, विजयराव वाकोडेंचा खून खून नाही आहे. म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या आईवर जो दुःखाचा डोंगर कोसळलाय तो विजयराव वाकोडेंच्या बायकोवर कोसळला नसेल का? त्यांच्या मुलांवर कोसळला नसेल का? त्यांच्या भावांवर बहिणीवर कोसळला नसेल का? म्हणजे एखाद्या समाजाला किती तुच्छ समजावं, किती निग्लेक्ट करावं आणि एखाद्या समाजाला डोक्यावर घेण्यासाठी दुसऱ्या समाजाला किती कमजोर करावं याची सुद्धा काही पातळी असते. काल सुजात आंबेडकर तिकडच्या परभणीच्या एरियामध्ये गेले होते आणि सरळ सरळ ज्या विजय वाकोडेचा मुलगा परभणीवरून लॉंग मार्च घेऊन मुंबईला निघाला होता त्याच्या मुलाला त्यांनी दलाल घोषित करून टाकलं. म्हणजे दलालांनी लॉंग मार्च काढला होता अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली. म्हणजे विजयराव वाकोडेंचा मुलगा यांना दलाल वाटतो. त्यांची नेतेगिरी करायला, त्यांची नेतेगिरी पुढं आणायला त्यांनी लॉंग मार्च काढला होता अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलं. मग हे सोमनाथ सूर्यवंशीला न्यायालयापर्यंत घेऊन कशासाठी जात आहेत? म्हणजे यांना काय नेमकं साध्य करायचे? यांची नेतेगिरी नेतेगिरी नाही आहे, त्यांची नेतेगिरी नेतेगिरी आहे, ते दलाल आहेत आणि हे कुठले धुतळ्या तांदळासारखे आहेत, है ना? हे कुठले धुतळ्या तांदळासारखे आहेत? मुळात सोमनाथ सूर्यवंशीचा जो खून आहे हा कस्टोडियल डेथ असल्यामुळे यामध्ये बऱ्याचशा पोलीस अधिकाऱ्यांचा सहभाग असणार आहे. त्यामध्ये सरकारला अडचणीत आणण्यासाठी, सरकार अडचणीत येऊ नये म्हणून सोमनाथ सूर्यवंशीचा खटला न्यायालयामध्ये नेण्यात आला आणि हा खटला आता सविस्तर 10-15 वर्षे चालेल, तोपर्यंत हे पोलीस बडतर्फ होतील, पुन्हा सेवेत येतील आणि मरूनही जातील, पण न्याय काही मिळणार नाही आणि त्याच्यामध्ये निकाल काही लागणार नाही आणि सरकार आपलं सेफ राहील. सरकारला सेफ करण्यासाठी खेळलेली खेळी म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या. सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्या प्रकरणाचा सगळा जो ड्रामा चालू आहे हा सगळा ड्रामा आहे, याच्यामध्ये समाजाला फक्त भ्रमित करायचं चालू आहे. हायकोर्टामध्ये जायचं, कोर्ट घालून काहीतरी आपण केल्यासारखं करायचं. आत्तापर्यंत किती केसेस यांनी हायकोर्टामध्ये कोर्ट घालून लढलेले आहेत? हां, काय झालं खैरलांजीचं, काय झालं खर्ड्याचं, काय झालं कोपर्डीचं, काय झालं रमाईनगर हत्याकांडाचं? असे हजारो हत्याकांड झालेले आहेत. तेव्हा कधी कोर्ट यांना घालता आला नाही. आत्ताच का सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये कोर्ट घालावं असं वाटलं? कारण सध्या महाराष्ट्रात BJPचं सरकार सत्तेवर आहे आणि ते सरकार अडचणीत येऊ नये, ते सरकार अडचणीत येऊ नये म्हणून हा सगळा ड्रामा चाललेला आहे. त्यामुळं माझं तरुणांनाही सांगणं आहे आणि समाजाला सुद्धा सांगणं आहे की थोडं सावध भूमिका घ्या. तिथे फक्त सोमनाथ सूर्यवंशी एकटाच मेला नाही, तिथे विजयराव वाकोडे बाबा सुद्धा मेलेले आहेत. जितकी किंमत आम्हाला सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूची आहे तितकीच किंमत आम्हाला विजयराव वाकोडे यांच्या सुद्धा मृत्यूची आहे. दोन्हीही व्यक्तींचा जीव आमच्यासाठी तितकाच आहे, पण एकाला निग्लेक्ट करायचं, एकाला वाऱ्यावर सोडून द्यायचं आणि दुसऱ्याला गळाभेट घालून हिंडायचं, ही जी संस्कृती उदयास येते आहे चळवळीच्या नावाखाली, ही जी चळवळीच्या नावाखाली संस्कृती उदयास येते आहे, ही संस्कृती कुठंतरी ठेचणं काळाची गरज आहे. अन्यथा चळवळीमध्ये काम करायला लोक तयार होणार नाहीत उद्या. आज विजयराव वाकोड्यांच्या मुलाला काय वाटत असेल की त्याला दलाल म्हणून घोषित करण्यात येत आहे, है ना? ज्याचा बाप गेलाय त्याला काय वाटत असेल? त्याचा बाप 40 वर्ष चळवळीमध्ये काम करून मेलाय आणि त्याचा पोरगा लॉंग मार्च काढतो म्हणून दलाल घोषित केला जातोय, तेही चळवळीच्या ठेकेदारांकडून, मक्तेदारांकडून. यापेक्षा दुःख दुसरं कुठलंही असू शकत नाही. मित्रांनो, परभणी हे प्रकरण सगळ्यांच्याच अस्मितेचं आहे. तिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना झाली होती. मूळ विषय बाजूला ठेवून काहीतरी उगाच सेटलमेंटचा विषय भेटतो म्हणून त्याला उचलून धरायचं आणि मूळ विषय सोडून द्यायचा, ही खरं तर समाजाची चाललेली फसवणूक आहे. या फसवणुकीपासून आपण थोडं लांब राहणं गरजेचं आहे. आणि दलाल नेमके कोण आहेत, दलालांच्या याद्या नेमके कोण बनवतंय हे सुद्धा लक्षात घ्या आणि दलालं ओळखा. नेते संघर्षातून उदयात येतात, दंगलीतून नाही, हिंसाचारातून नाही, अत्याचारातून नाही किंवा एखाद्याचा बळी देऊन सुद्धा नाही.